अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तुम्हा सर्वांना पाचव्या श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबर रोजी आलेला आहे. श्रावण महिन्यातील पाचवा म्हणजे शेवटचा सोमवार. या पवित्र महिन्यात अनेक प्रकारची व्रतवैकल्य, सण समारंभ असतात. त्यामुळे हा महिना कसा जातो हे कळतही नाही आणि बघता बघता श्रावण श्रावणातला शेवटचा सोमवारसुद्धा आलेला आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराला विशेष महत्त्व आहे, कारण श्रावणी सोमवाराचे व्रत हे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच अनेक कुटुंबामध्ये उपवास केला जातो. प्रत्येक श्रावणी श्रावण सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन सप्टेंबर म्हणजेच शेवटच्या श्रावणी सोमवारी अमावस्या आली आहे, तर या काळामध्ये शिवपूजन कसं करावे, तसेच पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ सातू सांगितलेली आहे. त्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की सातू म्हणजे नेमकं काय. सातू हे धान्य अनेक जणांना माहीत नाही आहे आणि आपल्याला बऱ्याच लोकांना व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि जरी तुमच्याकडे सातू नसेल तरी तुम्ही शिवामूठ म्हणून काय वाहू शकता अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या श्रावण महिना चालू आहे आणि येत्या आज दोन सप्टेंबरला श्रावणातला शेवटचा सोमवार आहे आणि याच दिवशी श्रावण अमावस्या देखील असणार आहे. यालाच आपण दर्श दर्शपिठोरी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या देखील म्हणतो. तर ही अमावस्या सोमवारी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार आहे, ते मंगळवारी सात वाजून चोवीस मिनिटांनी मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ही अमावस्या सोमवारी दिवसभर असणार आहे. त्यामुळे आपल्याला पाचवा श्रावणी सोमवारसुद्धा उपवास धरायचा आहे, शिवपूजन करायचं आहे. कारण उदयतिथीनुसार श्रावण महिना ही दोन तारखेलाच असणार आहे आणि शेवटच्या सोमवारी आणि श्रावण महिन्यातील हा शेवटचाच दिवस असणार आहे. त्यामुळे या दिवशी शिवपू शिवामूठ शिवपूजन उपवास केला जाणार आहे. तर मागील सोमवारप्रमाणेच आपल्याला या दिवशीसुद्धा सकाळी लवकर उठायचं आहे, जी काही साफसफाई कामं असतील ती करून घ्यायची आहेत आणि स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आपल्याला पांढरे वस्त्र घालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही रोजची घरातली देवपूजा करू शकता. शक्य असेल तर तुम्ही शिवपूजन मंदिरात जाऊन करू शकता, नाहीतर मग तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची तुम्ही विधिवत पूजा करू शकता. त्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी चौरंग मांडून त्यावरती शुभ्र वस्त्र टाकायचं आहे. आणि तुम्ही जर पूजा देवघरामध्ये करणार असाल तरी चालू शकतं, पण वेगळी पूजा मांडणार असाल तर मग अशा पद्धतीने करू शकता. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा, दिव्याची पूजा करायची आहे, त्यानंतर गणेश पूजन करायचं आहे आणि मग तुम्ही शिवलिंगावरती जल व दुग्धाभिषेक किंवा कच्च्या दुधाचा अभिषेक करू शकता. शिवपूजनामध्ये गंगाजलसुद्धा फार महत्त्व आहे. त्यामुळे या त्या दिवशी आपल्याला गंगाजल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आपल्याला शांत बसून अजिबात करायची नाही आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी सोप्यात सोप्या किंवा मग तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तुम्हाला कोणतीही महादेवाची सेवा करायची असेल ती करू शकता, अध्याय वाचू शकता. कारण श्रावण महिना भगवान शिवांच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर त्याला त्यात या महिन्यातील सोमवार व शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यावर्षी विशेष योगायोग म्हणजे श्रावणाची सुरुवात ही श्रावणी सोमवारापासूनच झालेली आहे आणि श्रावणाचा शेवटसुद्धा श्रावणी सोमवारानेच होणार आहे. या महिन्यातील हा शेवटचा सोमवार असणार आहे. त्यामुळे या दिवशी त्यांना आपण त्यांना प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. पांढरे वस्त्र, बेलाची पाने, पांढरी फुले, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फुल या गोष्टी महादेवांना प्रिय आहेत. तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे आणि शिवपूजन करून झाल्यावरती मग आपण शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला एक मूठ धान्य अर्पण केलं जातं. यालाच शिवामूठ असे म्हणतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवाला असणारं धान्य अर्पण केलं जातं. शिवामूठ तुम्ही शक्य झालं तर मंदिरामध्ये वाहा आणि मग जमतच नसेल तर तुम्ही घरीसुद्धा शिवामूठ वाहू शकता. मुली किंवा विवाहित स्त्रियासुद्धा शिवामूठ वाहू शकतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती आणि शिवमूठ वाहिली असेल आणि पाचव्या सोमवारी शिवामूठ म्हणून सातू वाहण्यास सांगितले आहे. पण अनेक जणांना सा प्रश्न पडला असेल की सातू म्हणजे नेमकं काय, हे कोणतं धान्य आहे? आपल्याला क अनेक जणांचे म्हणजे असे बायकांमध्ये खूप चर्चा असते की हे का कोणत्या प्रकारचं धान्य आहे, जरासा गव्हासारखा दिसतो आणि थोडासा पांढऱ्या रंगाचा असतो. तर हे सातू धान्य आपल्याला महाराष्ट्रामध्ये शक्यतो मिळणार नाही, कारण हे सातू धान्य महाराष्ट्रामध्ये पिकवले जात नाही. तर ते उत्तर प्रदेशात बिहार, उत्तर प्रदेशमधील बिहार, गुजरात, मध्य प्रदेश या भागामध्ये यांचं पीक घेतलं जातं. त्यामुळे शक्यतो आपल्याला हे धान्य मिळू शकणार नाही. परंतु जुन्या काळामध्ये यज्ञसामग्रीमध्ये सातूचा उपयोग केला जात होता. त्यामुळे यज्ञसामग्रीचा म्हणजेच होम हवन साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी एखाद्या वेळेस तुम्हाला मिळू शकेल. यज्ञसामग्रीच्या दुकानामध्ये जर तुम्हाला सातू हे धान्य मिळालं तर तुम्ही ते नक्की शिवामूठ म्हणून वाहू शकता. आणि जरी मिळाले नाही तरी गव्हामध्ये मिळणारे सातू असतात ते सुद्धा तुम्ही शिवामूठ म्हणून वाहू शकता. आपल्या घरामध्ये जे गहू असतात त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एखादा सातू मिळू शकतो. जर ते तुम्ही शिवामूठ गोळा करून घ्यायचे आणि ते सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकता, कारण सातूप्रमाणेच आहे. विशेष करून रेशनचे जे गहू असतात त्यामध्ये तुम्हाला हे आवर्जून मिळेल.
प्रमा मिळतील, तर त्यामधील मूठ गोळा करून तुम्ही वाहू शकता. अशा प्रकारे सातू हे धान्य असतं आणि ते थोडं पांढऱ्या रंगाचं असतं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळत नसल्यामुळे आपण हे सुद्धा शिवामूठ म्हणून वाहू शकता. तर अशा पद्धतीने मूठ भरून आपल्याला सातू घ्यायचं आहे आणि शिवामूठ ही शिवलिंगावरती उभी धरून व्हायची असते. तर उभी आपल्याला धरायची आहे आणि डाव्या हाताने वरून आपल्याला थोडंसं पाणी ची धार सोडून शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी शिवामूठ आणि पूजा करू शकत नाहीत, त्यांनी उपवास मात्र जरूर करू शकता. शिवामूठ अर्पण केल्यावरती मनोभावे नमस्कार करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि महादेवाची आरती करायची आहे. शिवामूठ वाहिल्यावरती तुम्ही शिवामुठीची कथासुद्धा नक्की वाचा. म मंदिरामध्ये वाचू शकाल तर मंदिरामध्ये किंवा गर्दी असेल तर ठिका इतर ठिकाणी तुम्ही घरीसुद्धा एका जागी शांत चित्ताने बसून वाचू शकता. आणि कुटुंबामध्ये उपवास केला जातो तर दिवसभर तुम्हाला फळे फुल फळे दूध घ्यायचं आहे आणि त्या उपवासाला तिखट मीठ खात नाही तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार पूजा करून एक वेळचं जेवण घेऊन तुम्ही उपवास सोडू शकता. अशी आहे शेवटच्या श्रावणी सोमवाराची माहिती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मराठी कृपा या चॅनलला तुमचा तुमची साथ असू द्या. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.